नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, 5 डिसेंबरच्या दिवशी Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्री म्हणून दुसऱ्या टर्मचा एक वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केला. या एका वर्षात सरकारने काय काय कामं केली आहेत याचा हिशोब देताना सरकारने एक अतिशय महत्त्वाची बातमी आपल्या समोर आणली. खरं तर ही बातमी प्रत्येक वृत्तपत्राच्या पहिल्या पानावर आणि वृत्तवाहिन्यांच्या हेडलाईन्समध्ये दिसायला पाहिजे होती, पण दुर्दैवाने आपली मीडिया अशी आहे की सरकार शेतकऱ्यांसाठी कोणती कामं करते हे दाखवण्यापेक्षा एकनाथ शिंदे हसतायत का नाही आणि हसत नसतील तर ते mahayuti सोडणार आहेत या कथा रंगवण्यातच त्यांना जास्त रस आहे. महाराष्ट्र सरकारने एका महिन्यात गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड बनवलाय, ज्याची दखल the wire सारखी वामपंथी संस्थाही घेते. पण मराठी माध्यमांना दिवसातून 10 मिनिटंही याविषयी बोलायला वेळ मिळत नाही, हे खरंच आश्चर्यकारक आहे. सरकारच्या या कामाने लाखो शेतकऱ्यांची आज मदत झाली आहे. 1 नोव्हेंबर 2021ला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी इंग्लंडच्या ग्लासगो शहरात झालेल्या संयुक्त राष्ट्र हवामान बदल परिषदेत घोषणा केली होती की 2030 पर्यंत भारत उपयोगात येणाऱ्या विजेपैकी 50% ऊर्जा नवीकरणीय स्रोत म्हणजे रिन्युएबल सोर्सेसद्वारे निर्माण करेल. उदाहरणार्थ सोलर पॅनल्स. आपण घोषणा तर केली, पण हे साध्य करणं इतकं सोपं नाही, कारण भारतात तयार होणारी 75% वीज ही कोळशापासून बनते. त्यातही भारतात जगातला चीन नंतर सर्वात मोठा कोळशाचा साठा मिळतो. पण आपली विजेची गरज पूर्ण करण्यासाठी तो सुद्धा पुरेसा नाहीये की आपल्याला अजून 15% कोळसा बाहेरून आयात करावा लागतो. यावरून कळतं की ऊर्जा उत्पादनासाठी कोळशावर आपण किती जास्त अवलंबून आहोत, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषणही होतं. आता एका दिवसात तर आपण कोळशावरून सौर ऊर्जेवर जाऊ शकत नाही, कारण आपल्या इंडस्ट्रीपासून ते घरात वापरण्यात येणारी ऊर्जा यापासूनच निर्माण होते. वरून शेतीत तर याचा मोठा वाटा आहे. डेटा आपल्याला सांगतो की एकूण उत्पादित ऊर्जेचा 5 पैकी 1 हिस्सा आपल्या देशात शेतीसाठी वापरला जातो. विशेष करून शेतकऱ्यांचे पाणी देण्यासाठी वापरण्यात येणारे पंप याशिवाय चालूच शकत नाही आणि हे चालले नाहीत तर शेती विभाग पूर्णपणे उद्ध्वस्त होईल व कोट्यावधी शेतकरी रस्त्यावर येतील, म्हणजे भारताची अर्थव्यवस्थाच कोसळून पडेल. आता असंही नाहीये की सध्याच्या या परिस्थितीत भारतात 100% 24 तास शेतकऱ्यांना वीज मिळते, अजिबात नाही. दिवसाला फक्त 7 तास वीज येते, ते सुद्धा 7 दिवस सकाळी 6 ते 12 तर दुसऱ्या आठवड्यात रात्री 12 ते 6. या 7 तासांमध्ये सुद्धा अनेकदा पॉवर कट पाहायला मिळतात. शेतकऱ्यांना अपरात्री उठून थंडीच्या दिवसातही पाणी द्यायला शेतात जावं लागतं, कारण वीजच रात्री येते व त्याशिवाय दुसरा पर्याय शेतकऱ्यांकडे नाहीच आहे.
आणि ही व्यवस्था काँग्रेस काळापासून अशीच चालत आली आहे. सरकार फक्त तात्पुरते समाधान शोधत आली आहेत. जास्त शेतकरी आत्महत्या करतायत तर कर्जमाफी करा, वीज 24 तास देता येत नाहीये तर विजेचं बिल माफ करा. आणि यातून सरकार शेतकऱ्यांना वोट बँकसाठी वापरते की तुम्हाला असंच कर्जमाफी व वीज बिल मुक्त राहायचं असेल तर आम्हालाच मतदान करा. पण त्यांच्या समस्यांवर कायमचं समाधान शोधण्याचा प्रयत्न कधी कोणी केलाच नाही किंवा मुद्दामून शेतकऱ्यांना सरकारवर अवलंबून ठेवण्यात आलं. कारण या समस्यातून त्यांना मुक्त केलं तर गावातल्या इतर समस्यांवर लोकांचं लक्ष जाईल, जसं रस्ते, पाणी, दवाखाना. काँग्रेसची ही अधिकृत पॉलिसीच राहिली की लोकांना गरिबीतच ठेवा, जेणेकरून गरिबी हटावच्या नाऱ्यावर ते आपल्याला मतं देत राहतील. पण नरेंद्र मोदींनी 2019ला शेतकऱ्यांना या जाळ्यातून काढण्यासाठी मोफत वीज शेतकऱ्यांना त्यांच्या इच्छेनुसार जेव्हा पाहिजे तेव्हा मिळावी म्हणून प्रधानमंत्री किसान ऊर्जा सुरक्षा एवं उत्थान महाअभियान, थोडक्यात PM Kusum योजनेची सुरुवात केली. त्याच्या अंतर्गत शेतकऱ्यांना 90% सबसिडी देऊन त्यांच्या शेतजमिनीनुसार सोलर पंप बसवण्यात आले. तसं 2.5 एकर शेतजमिनीसाठी 3 HPचा पंप, 2.5 ते 5 एकरवाल्यांना 5 HPचा पंप आणि ज्यांच्याकडे 5 एकरपेक्षा अधिक शेतजमीन आहे त्यांना 7.5 HPचा पंप. SC ST समाजातील शेतकऱ्यांना तर पंपाची फक्त 5%च किंमत द्यायची आहे. 10% जरी पकडलं तरी 3 HPसाठी 22 ते 23 हजार, 5 HPसाठी 32 हजार व 7 HPसाठी 48 हजार रुपये होतात. सोबतच सोलार पंप मिळवण्याची पूर्ण प्रक्रिया ऑनलाईन होते. एकही रुपया कोणा अधिकाऱ्याला द्यायची गरज नाही. तुम्हाला सोलार पंप मंजूर झाल्यावर तुम्ही निवडलेल्या कंपनीचे अधिकारी येऊन तुमच्या शेतात पाईप, पंप ते सोलार पॅनल्सपर्यंत सर्व काही बसवून जातात. आणि रोजच्या सामान्य पंपापेक्षा याचं मेंटेनन्सही सोपं आहे. सहसा एकही रुपया खर्च होत नाही. कधी काही झाल्यास बहुतेकदा कंपनीच याला नीट करून देते. वरून शेतकरी या पॅनल्समधून निर्माण होणारी ऊर्जा महाडिस्कॉमला विकू सुद्धा शकतात. मोदींच्या भाषेत म्हणायचं तर शेतकरी अन्नदाताच नाही तर ऊर्जादाताही होतो. याआधीही भाजपने 2015ला अटल सोलार ॲग्रिकल्चरल पंप योजना आणली होती. पण PM Kusum योजना खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी गेम चेंजर सिद्ध झाली आहे. कारण एक मिशन समोर ठेवून राज्य सरकारांनी या योजनेचा अधिकाधिक लाभ घेण्याचा प्रयत्न केला, ज्यात सर्वात पुढे Devendra Fadnavis आंच्या नेतृत्वात महाराष्ट्र. आतापर्यंत 31 ऑक्टोबर 2025च्या डेटानुसार महाराष्ट्रात नवीन 4,57,638 सोलार पंप बसवण्यात आले. सोबतच ज्यांच्याकडे आधीच पंप होते त्याला सोलारमध्ये कन्वर्ट करण्याचा आकडा 5,68,760 पर्यंत पोहोचलाय. मागच्या महिन्यात तर Fadnavis आंनी सोलार पंप शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी इतकी जलद प्रक्रिया तयार केली की त्या योजनेचं नावही मागेल त्याला सौर कृषी पंप योजना असं देण्यात आलं.
ज्याच्या अंतर्गत 27 ऑक्टोबर ते 25 नोव्हेंबर या एका महिन्यात 50,000 पंपांना मंजुरी मिळाली व त्यातले 45,911 पंप बसवले सुद्धा गेले. म्हणजे जवळपास 56 सेकंदाला एक कृषी सोलार पंप बसवण्यात आला, जे की खरंच आश्चर्यकारक आहे. आणि त्यासाठी 4 डिसेंबरच्या दिवशी महिन्याभरातच जगाच्या इतिहासात कधी नाही एवढे सोलार पंप बसवून महाराष्ट्रात mahayuti सरकारने गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केला. ही बातमी यासाठी सुद्धा महत्त्वाची आहे की पूर्वी आपण ऐकायचो की योजना घोषित झाल्यात पण लोकांपर्यंत त्याचे लाभ पोहोचत नाहीये. त्याचं काँग्रेस इतकी वर्ष गरिबी हटावचे नारे लावत बसले, योजना खूप आणल्या पण जमिनी स्तरावर काम मात्र फार कमी केलं. पण इथे Fadnavisanनी जमिनी स्तरापर्यंत काम पोहोचवलंच नाही तर त्याची गती इतकी जास्त वाढवली की आज वर्ल्ड रेकॉर्ड करण्यापर्यंत महाराष्ट्र सरकारने मजल मारली आहे. हे काम किती मोठं आणि महत्त्वाचं आहे हे फक्त आकड्यांवरून सांगता येणार नाही. जो शेतकरी आजपर्यंत सोलार बसवण्यासाठी लागण्या इतकेच पैसे डिपॉझिट म्हणून सरकारला पंपाच्या लायसन्ससाठी देत आलाय, तरीही त्याला पूर्ण 7 तासही वीज मिळत नाही. अपरात्री शेतात जावं लागतं. त्यांनाच नेमकं कळेल की सोलार पंप शेतकऱ्यांसाठी जीवन परिवर्तित करणारा का सिद्ध झालाय. यातून प्रदूषणही होत नाही, ज्यामुळे आपण जलद गतीने कमीत कमी शेती विभागात तरी सौर ऊर्जेकडे जातोय, ज्यात महाराष्ट्राचा वाटा Devendra Fadnavisanच्या योजनांमुळे इतर राज्यांपेक्षा सर्वात मोठा आहे. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.